पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा संदेश देण्यासाठी ज्योती विद्यालय पिंपळगाव बहुला येथे शाडू मूर्तीपासून गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा उत्साहात पार पडली. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी पारंपरिक पद्धतीनं तसेच आधुनिक सर्जनशीलतेचा वापर करून विविध आकारांच्या व आकर्षक गणेश मूर्ती तयार केल्या. यावेळी कलाशिक्षक अरविंद आहिरे सर यांनी विद्यार्थ्यांना गणेश मूर्ती कशी बनवावी, त्यासाठी कोणते टप्पे पाळावेत, मूर्तीचे प्रमाण कसे ठेवावे आणि पर्यावरणास हानी न पोहोचविता शाडू माती का वापरावी याची सविस्तर माहिती दिली. विद्यार्थ्यांनी शाडू मातीचे गोळे तयार करून त्यापासून मूर्ती बनवण्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. काही विद्यार्थ्यांनी पारंपरिक स्वरूपाच्या मूर्ती घडवल्या, तर काहींनी सर्जनशील डिझाईन साकारण्यात आपल्या कल्पकतेचे दर्शन घडवले. मुलांच्या उत्साहामुळे कार्यशाळेत रंगत आणखी वाढली. यावेळी कलाशिक्षक अरविंद आहिरे सर यांनी माहिती दिली.
ज्योती विद्यालय पिंपळगाव बहुला येथे दरवर्षी शाडू मातीची पर्यावरणपूरक कार्यशाळा घेतली जाते. दरवर्षी बरेच विद्यार्थी या ठिकाणी गणपतीची मूर्ती बनवत असतात आणि स्वतः गणपतीची मूर्ती बनवून स्वतः घरी ती मूर्ती बनवण्याचा आनंद घेत असतात, बसवण्याचा आनंद घेतात. आपल्या विद्यालयातही दरवर्षी विद्यार्थ्यांनी बनवलेली मूर्ती आपण या शाळेमध्ये बसवत असतो. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणपूरक जनजागृती व्हावी, POPचं जो प्रदूषण होतं आहे त्यापासून विद्यार्थ्यांमध्ये जागृती व्हावी यासाठी आपण ही दरवर्षी कार्यशाळा घेत असतो. आपल्या शाळेला पर्यावरणपूरक उपक्रमामुळे शाळेला महाराष्ट्र शासनाचा वनश्री पुरस्कारही मिळालेला आहे. आमचे सर्व विद्यार्थी पर्यावरणपूरक उपक्रमात स्वतःहून सहभागी होतात. मग यामध्ये नदी स्वच्छता असो किंवा पर्यावरणपूरक अनेक उपक्रम असतील, स्पर्धा असतील, विविध स्पर्धांमध्ये ते आनंदाने भाग घेतात आणि पर्यावरणाची जागृती गावामध्ये आमच्या होत असते.
या उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. शिक्षकांनी मुलांना आपल्या प्रत्येकाने पर्यावरणपूरक गणपती वापरल्यास जलप्रदूषण मोठ्या प्रमाणावर कमी होऊ शकते असा संदेश दिला. यावेळी मुख्याध्यापिका UB Hase madam, Arvind Ahire कला शिक्षक, अण्णासाहेब शिरुळे, अरुणा ठोंबरे, निर्मला पवार, मोरे मॅडम, कुंभोजे मॅडम आदींसह विद्यार्थी सहभागी झाले होते.